धार लावायला कुठे धावायचं. मी म्हटलं हे काय आहे? तर ते मॉइश्चरायझेशन, ते लोशन तुम्ही लावाल किंवा क्रीम लावाल, ते चांगल्या प्रकारे शोषलं जातं. आजची जी मी हे एक कटोरी टोपली आणलेली आहे, <laughs> ही टोपली अमेझॉनची बिलकुल नाहीये. ही अमेझॉनवर प्रॉडक्ट मिळतात ही मला अजिबात खात्री नाहीये. तर without wasting any more time, let us get started. Welcome to my channel. मी Shweta Purandare आणि आज मी तुमच्याबरोबर शेअर करते मी प्रवासातल्या स्वस्त आणि मस्त अशा 10 गोष्टी काय खरेदी केल्या. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी तुम्हाला दाखवते ना, ह्या तुम्हाला छोटे छोटे तुम्ही बाथरूम ब्रेक जिथे घेता ना तिथे स्टॉल्सवर तुम्हाला मिळतील. जनरली आपण काय करतो, जातो आधी चहा, बटाटे वडा वगैरे खातो आणि मग पोट तुडुंब भरल्यानंतर तुडुंब भरलेलं पोट रिकामं करायसाठी आपण बाथरूमकडे धावतो. पण ह्या स्टॉल्सकडे आपण लक्ष देत नाही बरेचदा आणि आपल्याला वाटतं काय ही लहान मुलासाठी बालिश गोष्टी आहेत. म्हणजे मी पण जेव्हा गेले ना शॉपिंग करायला तेव्हा माझ्याबरोबरचे सहप्रवासी पण माझ्याकडे असे कुतूहलाने बघत होते की ही जाऊन काय शॉपिंग करते, सारखी हिला काय शॉपिंग करायचं असतं. पण मी जेव्हा ह्या वस्तू आणल्या आणि त्यांना दाखवल्या, त्यांची पण धाव गेली त्या स्टॉल्सकडे आणि फारच स्वस्त आणि मस्त या गोष्टी आहेत. तर
छोट्या छोट्या स्वस्त आणि मस्त अशा 10 गोष्टी मी विकत घेतल्या होत्या माझ्या मुंबई नाशिक आणि मुंबई पुणे या दोन प्रवासांच्या दरम्यान. आणि या माझ्या छोट्या छोट्या 10 वस्तूंच्या खरेदीचे छोटे छोटे 3 व्हिडिओज मी आपल्यासाठी जरूर आणणार आहे. बघूया पार्ट 1. तर चला करूया अनबॉक्सिंग लाईफ विथ श्वेता.
आणि मी छोट्या छोट्या 2 ट्रिप्स केल्या आणि हा जो प्रवास होता हा सर्व प्रवास मी बाय रोड केला आणि या प्रवासात गमती जमती तर चिकार झाल्या आणि खूप धमाल आली. पण प्रवासाची जी एक गंमत असते ना, ती गंमत इतकी आम्ही अनुभवली. कारण हा जो प्रवास होता, एक प्रवास माझ्या फॅमिली बरोबर होता आणि दुसरा प्रवास माझ्या बहिणी आणि माझी आई, आणि आम्ही इतकी धमाल करत हा प्रवास केला. आणि थोडेसेच तास होते पण ते तास इतके मेमोरेबल झाले. आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या सवयी, शॉपिंगच्या सवयी, चहाची एक अशी लहर येते की मला चहाच प्यायचा आहे असा हट्ट लाडीक सुरू होतो. आणि मग तेवढ्यासाठी रस्त्यामध्ये एक बाथरूम ब्रेक घेतला जातो आणि आपण शोधतो एखादं चांगलंसं रेस्टॉरंट जे वाटेत आपल्याला खूप ठिकाणी हल्ली मॉल झालेत आणि छोटी छोटी छानशी रेस्टॉरंट झाली आहेत, सोयी आहेत चांगल्या प्रकारच्या झालेल्या. आणि अशा वेळेला या रेस्टॉरंटमध्ये जेव्हा आपण एक स्टॉप घेतो, या मॉल्समध्ये आपण जेव्हा स्टॉप घेतो, तर मी असे तुमच्याबरोबर माझा अनुभव शेअर करणार आहे. आणि या प्रवासात, या दोन्ही प्रवासात मिळून मी अशा 10 इतक्या मस्त गोष्टी विकत घेतल्या आणि त्या अशा छोट्या छोट्याशा गोष्टी आहेत, बऱ्याचशा लोकांना माहिती असतील पण बऱ्याचशा लोकांना या गोष्टी माहिती नाही आहेत. आणि असं नाहीये की ह्या गोष्टी फार महाग आहेत. तर मला असं वाटलं मी कुठल्या जत्रेतच गेली आहे की काय असं वाटलं, कारण आपण नेहमी खरेदी करतो. मुंबईत राहते मी, तर मुंबईतल्या मॉलमध्ये आपण जातो, मोठे मोठे ब्रँड्स जे मोठे मोठे स्टोअर्स असतात आणि आपण तिकडे शॉपिंग करतो.
मुंबईत जे लोक आहेत, जे लोक येऊन गेले त्यांना माहिती आहे की रस्त्यावरची जी खरेदी असते, जी किंग रोडला जाऊन लोक करतात, क्रॉफर्ड मार्केटला जाऊन करतात, साऊथ बॉम्बेला जाऊन लोक रस्त्यावरच्या स्टॉल्स, छोट्या छोट्या स्टॉल्समध्ये खरेदी करतात आणि त्यातही ती एक गंमतच असते, हो की नाही? पण आजचा जो हा व्हिडिओ आहे त्याच्यात मी ह्या प्रवासात केलेल्या खरेदीबद्दल आहे. सांगायचं कारण हे एक आहे, तुम्ही जर का या शहरांमध्ये राहत असाल, महाराष्ट्रात मुंबईच्या आसपास तुम्ही राहत असाल आणि तुम्ही रस्त्याने जर का ट्रॅव्हल करत असाल आणि तुम्हाला यातले काही आयटम जर आवडले, तुम्ही नक्की या अशा छोट्याशा रेस्टॉरंटमध्ये हे असं छोटं प्रदर्शनसारखं मांडलेलं असतं आणि तिथे लिहिलेलं असतं की सायन्स आणि असं काहीतरी थोडं एक्झिबिशन टाईप हे आहे आणि या छोट्या छोट्या क्युरिओज टाईप वस्तू असतात, इतक्या स्वस्त असतात म्हणून सांगू, म्हणजे अगदी 50-100 रुपयापासनं मॅक्झिमम महाग ते महाग म्हणजे 250-300 रुपये. आणि माझी सगळी खरेदी जी आहे ना ही 1000-1200 रुपयात सहज झाली. आणि अशा छान छान गोष्टी मिळून जातात ना की आपण म्हणतो अरे ही गोष्ट आहे, मग नक्कीच मला घेतली पाहिजे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महिलांना विशेष करून की पाण्यात कामं करतात, घरात थंडीचे ते चालतात, चपला कधी कधी घालत नाहीत आणि मग पायाला क्रॅक हिल्स होऊन जातात आणि कडकडीत होऊन जातात, त्वचा फार कोरडी होऊन जाते, पाण्यातले पाय असतात, आपला वावर असतो. तर मग अशा वेळेला आपल्याला उपाय काय असतो, म्हणजे आपल्या टाचांना आपण काहीतरी मॉइश्चरायझर लावतो, हे आपण उपाय तर करतोच आणि कोकमचे आपण काही काही ऑइंटमेंट्स असतात ती लावतो, आपण कैलास जीवन ट्राय करतो. पण ही सगळी प्रॉडक्ट जेव्हा आपण लावतो थोडा वेळ राहतात, मग नंतर निघून जातात. पण मला एक सापडला स्माइलिंग फूट नावाचा प्रॉडक्ट. तर हे स्माइलिंग फूट नावाचा प्रॉडक्ट जे आहे ना, हे एक सिलिकॉनचं कव्हर आहे जे पायावर घालायचं आहे आणि हे इतकी सुंदर आयडिया आहे याची, कारण बऱ्याचशा महिलांना जेव्हा हा त्रास असतो की नाही तेव्हा त्या काय करतात, पायाला ऑइंटमेंट लावतात आणि रात्री ते मोजे घालून झोपतात किंवा प्लास्टिकच्या पिशव्या घालून झोपतात आणि इतकं मेसी होऊन जातं ते. आणि मोजे तुम्ही घालता आणि मोजांना सगळं शोषलं जातं पायाला तुमचं लावलेलं क्रीम. तर क्रीमचा इफेक्ट सगळ्यात चांगल्या प्रकारे कसा होऊ शकेल, तर हे सिलिकॉनचे फूट मास्क आहे. आणि मला ही आयडिया एवढी आवडली, मी लगेच लगेच उडी मारून हे खरेदी केली, कारण हे फ्री साईजचे आहेत आणि मी हे गिफ्ट देणार आहे माझ्या नंदेला स्पेशली, कारण तिला हे ना ड्राय स्किनचा आणि पायाला भेगा पडण्याचा त्रास आहे आणि तिला हे खूप, ही कल्पना एवढी आवडली तिला. मी तुम्हाला एक्सप्लेनच करणार आहे की हे कसं वापरायचं असतं आणि काय. पण सांगायचा मुद्दा कसा आहे की हे एकदम सॉफ्ट आहे, फ्लेक्झिबल आहे, फ्री साईज आहे.
रियुजेबल आहे आणि किती छान आयडिया आहे ही, हो की नाही? हे सिलिकॉन मटेरियल आहे आणि हे काय करायचंय त्यांनी सांगितलंय, पाय स्वच्छ आधी धुवायचे आणि पाय बुडवून ठेवायचे पाण्यात आणि क्लिनिंगनी तुम्ही क्लीन करणार आणि नंतर पाय तुम्ही कोरडे करायचे. पायावर तुम्हाला जे तुमचं फेवरेट बॉडी लोशन आहे, मॉइश्चरायझर आहे, तुम्ही पायाला लावता, तुमच्या क्रॅक्ड हिलचा जे लावता ते लावायचं आणि त्याच्यावर हा मोजा चढवायचा. आणि हा तसा ब्रीदेबल आहे, हे बघा याला असे होल्स आहेत छोटे छोटे आणि पायाला हा मोजा तुम्ही चढवायचा आणि पायावर 30 ते 40 मिनिटं तुम्ही ठेवा. म्हणजे काय होईल, ह्याच्या ऑक्लुझिव्ह ॲक्शननी ना ते चांगल्या प्रकारे तुमचं ते मॉइश्चरायझेशन, ते लोशन तुम्ही लावाल किंवा क्रीम लावाल, ते चांगल्या प्रकारे शोषलं जातं आणि त्याची ॲक्शन एन्हॅन्स होते. किती सुंदर आयडिया आहे, हो की नाही? मी तर हे पायावर लावून झोपूनही जाईन, कारण मग ह्याच्यानी तुमचा अंथरूण पांघरूण खराब होणार नाही आणि ओव्हरनाईट ॲक्शन तर अजून चांगली होईल. तर हे स्माइलिंग फीट किती सिम्पल आयडिया पण किती छान आयडिया, रियुजेबल, फ्लेक्झिबल. हे होतं माझं सगळ्यात पहिले प्रॉडक्ट. दुसरी गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ही म्हणजे एक मी सांगते बून, एक आशीर्वाद आहे, कारण हे आहे धार करायसाठी एक प्रकारचा शार्पनर. आणि ही जी धार करायची आहे ना, ही धार करायची, मी राहते मुंबईत आणि मुंबईत ना विळी तर असते आमच्याकडे, पण विळीला धार कशी लावायची, कारण धारवाले तर आता हल्ली बंदच झाले, दारावर काही धारवाले येत नाहीत आणि मोठ्या मोठ्या तुम्ही अपार्टमेंट कॉम्प्लेक्सेसमध्ये राहता, धारवाला कुठून येणार आहे, आहे की नाही? तर मी म्हटलं हे काय आहे, तर हे आहे एक धार लावायचं नाईफ शार्पनर. आणि हे सुरीला तर तुम्ही धार लावू शकताच, पण मुख्य म्हणजे विळीला धार लावू शकता. तर तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाहीये. 50-100 रुपयातली ही गोष्ट आहे, पण किती उपयोगी आहे. मी तुम्हाला इथे दाखवते की सुरीला धार लावायसाठी हे अतिशय सोपं आहे. असं हे ठेवायचं आणि हे सुरी त्याच्यावर तुम्ही अशी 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 फिरवायची, 10-15 वेळा फिरवायची, सुरी शार्प होऊन जाते. आणि याच प्रकारे विळीला तुम्ही धार लावू शकता. तर मी सगळ्या डेमोची तयारीच करून आलेली आहे. तर ही जी अशी विळी आहे, तर विळीवर हे असं ठेवायचं. विळीला धार लावायसाठी हे नाईफ शार्पनर किती उपयोगी आणि हे इतकं छोटंसं आहे, काही डोक्याला ताप नाही आहे की नाही? आवडलाय ही आयडिया, आवडली आहे तर माझ्या व्हिडिओला लाईक द्यायला विसरू नका हा, कारण मी तुम्हाला छान छान टिप्स देते. तर हे जे धार लावायचं आहे ना, हे मला अतिशय आवडलं, कारण मुंबईत स्पेशली धार लावायला कुठे धावायचं, तर घरच्या घरी विळीला धार लावायला याचा मला खूपच उपयोग होतो. सुरी आजकाल सुऱ्या सगळ्या छानच असतात, त्यांना धार लावायची गरज लागत नाही, पण तुम्हाला एक थोडासा तुमचा एक स्पेशल टच जायचा असेल आणि तुमच्यापैकी जे लोक नॉनव्हेज खातात त्यांना तर हे जाणवेल की जेव्हा आपण चिकन किंवा मटनचे पीसेस कट करतो किंवा फिश आपण स्लाइस करतो तेव्हा धारदार सुरी असल्यावर ना एकदम असा नॉन मेसी आणि एकदम क्लीन कट्स होतात. भाजी पण तुम्ही कापूही शकता हो. <laughs> तुम्हाला जेव्हा पातळ पातळ सॅलडच्या चकत्या करायच्या असतील ना तर धारदार सुरीच पाहिजे. बोथट सुरीनी ते काय जमत नाही, त्याच्यात काय मजा येत नाही. तर ही होती दुसरी माझी खरेदी, धार लावायचं. तिसरी खरेदी आहे ना, तुम्ही बघून हसाल, ओके, पण हसू नका, कारण एखाद्या गोष्टीचा उपयोग कसा करायचा ही तुमच्या क्रिएटिव्हिटीवर पण खूप अवलंबून असतं.
माझा चॅनल तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.